आपण पाहत आहात national circle news.
जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही चांदुर बाजार येथील tahasil कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद सहित भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ता आणि अ, इथं पदाधिकारी उपस्थित झालेले आहे. नेमका काय विषय आहे आणि कशाबद्दल इथं निवेदन देण्यासाठी आलेलं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
जय श्रीराम. मी अक्षय तायडे, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री, अचलपूर. आज आपल्या tahasil कार्यालयामार्फत जे आपल्या राष्ट्रपती महोदयांना निवेदन देण्याचे कारण असे की आपण बघतोय कित्येक दिवसापासून जेव्हापासून आपल्या संसदमध्ये वक्फ बोर्ड कायदा म्हणजे सुधारणा झालेली आहे, त्याच्या निषेधार्थ काही लोकांनी जे संविधानाचा उल्लंघन करून जे कृत्य करून हिंसा आणि दंगल पेटवण्याचा प्रयत्न जो पश्चिम बंगालमध्ये चालू चालू आहे, तेथील सरकार जे आहे ते त्यांच्या विरोधात कारवाई करत नाही आणि आपण जो संसदमध्ये दोन्ही संसदमध्ये आपण जो कायदा पारित केलेला आहे त्या कायद्या आपण पूर्णपणे संविधानाचा वापर करून आणि संविधानात्मक पद्धतीने आपण तो कायदा पूर्ण पूर्णत्वास नेलेला आहे. प्रत्येक अशा कायद्याच्या विरोधात असलेल्या लोकांना सुद्धा त्या कायद्याचा विरोध करायचा अधिकार आहे, परंतु तो विरोधही संय संवैधानिकच असला पाहिजे. निदर्शने करणे किंवा राष्ट्रपती महोदयांना निवेदनाद्वारे प्र विनवणी करणे अशा प्रकारचे संविधानात्मक आपण निर्णयानुसार आपण त्यांना विनवणी करू शकतो, परंतु तेथे जे दंगली घडवून हिंदूंना टार्गेट करून मारहाण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे हा एकदम संविधानाच्या विरुद्ध आहे. आणि मग म्हणतो की आपण संविधान बचाव, अरे तुम्हीच जर संविधानाला मानत नाही आहे, त्यामुळे आम्ही राष्ट्रपती साहेबांना एक विनंती करतो की जर तेथील सरकार या पूर्ण <clears throat> होत असलेल्या कृत्याच्या विरोधात कार्य करण्यास तयार नसेल किंवा अपयशी ठरत असेल तर राष्ट्रपती महोदयांनी तेथील सरकार बरखास्त करून तेथे राष्ट्रपती राजवट लागू करून आणि हिंदूंना तो न्याय द्यावा अशी मी सर्वांना राष्ट्रपती साहेबांना आमच्या या निवेदनाद्वारे विनंती करत आहे. तसंच हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे भारतभर पूर्ण होणार आहे आणि अशी मी त्यांना विनंती. जय श्रीराम.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत अ, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष मुरलीभाऊ माकोडे आहेत, त्यांच्याशी पण आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया.
असंवैधानिक असणाऱ्या वक्फ बोर्डाच्या विरोधात जेव्हा संसदेत कायदा पारित झाला आणि त्या त्यामध्ये सुधारणा करण्याची मागणी अ, स- अ, तो कायदा पारित करून सुधारणा करण्याची ते तरतूद केली, त्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये त्या वक्फ बोर्डाच्या निषेधार्थ काही लोक, काही संघटना हिंदूंना टार्गेट करून हिंदूंवर अत्याचार करत आहे. पश्चिम बंगाल तसंही हे बांगलादेशच्या अ, सीमेवर असणारं राज्य आहे आणि तिथे असणाऱ्या मुख्यमंत्री ह्या अ, तिथच्या प्रशासनाला एका विशिष्ट समाजाच्या बाजूने उभं करून हिंदू समाजावर अत्याचार करण्याचा जो प्रयत्न करत आहे आणि त्यामध्ये जो हिंसाचार होत आहे त्याच्या विरोधात आज बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि सर्व संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं आम्ही चांदुर बाजार तहसीलमध्ये आलेलो आहे. तहसीलदारांच्या मार्फत आम्ही राष्ट्रपतींकडे हे निवेदन देत आहे की त्या पश्चिम बंगालमध्ये लवकरात लवकर राष्ट्रपती शासन लागावं, आमच्या हिंदूंच्या होत होत असणाऱ्या हिंसाचाराला थांबवावं आणि आम्ही या सगळ्या गोष्टीचा जाहीर निषेध इथे करतो आहे. यानंतरही जर कधी त्या त्यावर कधी राष्ट्रपती शासन लागलं नाही तर याच्यानंतर आम्ही भारतीय जनता पार्टी असो, विश्व हिंदू परिषद असो, बजरंग दल असो, संघ परिवार असो, सर्व हिंदू संघटना असो, सत्संग मंडळ असो, याच्या माध्यमातून निदर्शने करू, त्या विषयाचा निषेध करू आणि आमची सगळ्यांची ही संतप्त भावना राष्ट्रपतींकडे तहसीलदारांच्या मार्फत पोहोचावी हीच विनंती आहे.
धन्यवाद मुरली भाऊ.
बंगालमध्ये होणाऱ्या अतिरेकी कारवायांकडे राष्ट्रपतींचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी इथे आलो आहे. तरी बंगालमध्ये राष्ट्रपती शासन लागावं ही विनंती.